पूर्वी आपण असं म्हणायचो की बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे. भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्त्वाची आहे. भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत सेमीकंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या पितरांचं स्मरण करण्याचा पंधरवाडा म्हणजेच पितृपक्ष हा बुधवारपासून पौर्णिमेच्या महालयानं सुरू झालाय. हिंदू धर्मातील भाविक आपल्या पितरांच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी भाद्रपद वद्य पंधरवाड्यात रोज एका तिथीला तर्पण, पिंडदान, दान, जप आदी कर्म करतात. आवाहनाद्वारे पिंडदान, खीरदान तसेच ब्राह्मण भोजन आदी कामे केल्यानं पितरांचा आशीर्वाद मिळतो अशी पारंपरिक श्रद्धा असल्यानं भाद्रपद महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात घरोघरी श्राद्धकर्म करण्याची प्रथा आहे. यावर्षी बुधवारी पौर्णिमेचे व प्रथम तिथीचे झाले. यात चतुर्थीला भरणी, अविधवा नवमी, अमावस्येला सर्व पितरी अशा विशेष दिवसातही पितरांच्या नावानं तर्पण केले जाते. तर पितृपक्षाच्या पार्श्वभूमीवर नैवेद्यासाठी आवश्यक असणाऱ्या भाजीपाल्यांचे दर पुन्हा कडाडले आहेत. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे भाजीपाल्यांची आवक घटल्यानं दर वधारले आहेत. मेथीची जुडी 40 ते 50 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले. डांगराचे भाव 40 ते 50 रुपये किलोपर्यंत चढलेले आहेत. याशिवाय कारली, भेंडी, मेथी, गवार आदी भाज्यांना देखील मागणी ही वाढलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.